Sulabhbharti Marathi इयत्ता ५वी या पाठ्यपुस्तकातील पाठ 14वा चित्रसंदेश. मित्रांनो, या पाठाच्या मधील स्वाध्यायामधील जे प्रश्न आणि उत्तर आहेत यांचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर प्रस्तुत पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, स्वाध्यायामधला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे बघा, पहा आणि सांगा. या ठिकाणी चित्र दिलेलं आहे आणि चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघा, पहिल्या चित्रामध्ये आपल्याला हे बसचं एक चित्र आहे आणि एक व्यक्ती या बसमध्ये बसलेला आहे आणि बसच्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी थुंकू नये असं लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा, माणसाच्या चेहऱ्याकडे जर पाहिलं तर तो माणूस त्या ठिकाणी थुंकायला लागलेला दिसतोय. म्हणजे बसमध्ये किंवा बसमधून बाहेर थुंकू नका असा पहिलं चित्र सांगतोय. दुसरं चित्र बघा की बसमध्ये है ना कचरा टाकू नका, या दुसऱ्या चित्रामधून आपल्याला संदेश भेटतोय. पुढं बघा, तिसऱ्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की चालत्या वाहनामध्ये घाईघाईने चढू नका अगर उतरू नका, है ना, म्हणजे त्यामुळे आपल्यालाच नुकसान किंवा हानी पोहोचण्याचं शक्यता असते. त्याचबरोबर चालत्या वाहनातून हात बाहेर काढणे व डोकावून पाहणे हे धोक्याचं आहे. बऱ्याचदा आपण खिडकीमध्ये बसल्यानंतर त्या ठिकाणी हात खिडकीच्या वरती बघा चित्रामध्ये दिसतंय ठेवून असं अशा प्रकारे बसण्याचा प्रयत्न करतो, पण असं करणे है ना हे धोक्याचं आहे. बघा, या ठिकाणी चित्राचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ट्रेन अथवा बस ही आपली नव्हे तर एक सार्वजनिक मालमत्ता आहे, त्याची स्वच्छता राखणे हे आपलं कर्तव्य आहे आणि थुंकण्याने अनेक प्रकारचे रोग पसरतात, तेव्हा त्या ठिकाणी थुंकू नये. पुढे बघा, रेल्वे रूळ ओलांडणे नियमाविरुद्ध आहे, त्याने स्वतःच्या जीवाला धोका आहे, असं करू नका. चालत्या ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये चढणे किंवा उतरणे हे आपल्याच जीवाशी आपण खेळ करतोय. असं केल्यानं आपलं जे अनमोल असं किमती आयुष्य आहे ते आपणच संपवू शकू, त्यामुळे असं करू नका. त्याचबरोबर कोणतेही ज्वलनशील पदार्थ, पेट्रोल असेल, रॉकेल असेल, डिझेल असेल, गॅस असेल, हे पदार्थ प्रवासामध्ये बाळगणे हे आपण आगीला निमंत्रण म्हणजे बोलावणं दिल्यासारखं आहे. त्यामुळं आगीपासून स्वतःचा आणि इतरांचाही जीव वाचवा, प्राण वाचवा. पुढचा बघा, बसमधील सूचना आणि संदेशांचं वाचन करा. बसमध्ये तुम्ही बऱ्याचदा प्रवास केला असेल तर बसमध्ये कशा प्रकारच्या सूचना असतात?
त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी लिहिलेल्या सूचना वाचा. जसं की आपण हॉस्पिटलमध्ये जातो, त्याचबरोबर आपण है ना गार्डनमध्ये जातो, है ना, अशा ठिकाणी ज्या लिहिलेल्या सूचना आहेत त्या सूचना वहीमध्ये लिहा आणि वर्गांमध्ये वाचून दाखवा. पुढे बघा, पाण्याचा न्हास करी जीवनाचा ऱ्हास, रूळ ओलांडू नका, आयुष्य संपवू नका. त्याचबरोबर बघा, वर्गात किंवा भिंतीवर लिहिता येईल अशा सूचना तयार करा. पहिली सूचना बघा, दररोज वर्ग स्वच्छ करावा, कचरा कचरा कुंडीतच टाकावा, फळा दररोज स्वच्छ करावा, बाकावर किंवा वर्गातील भिंतींवर लिहू नये, वर्गात शांतता राखावी. अशा प्रकारच्या सूचना आपण वर्गामध्ये लावू शकतो. पुढे बघा, काही लोक सूचनांप्रमाणे वागत नाहीत, तर ते तसे का वागत नसावेत, आपापसामध्ये चर्चा करा. सूचनांचं पालन न करणारे लोक तर ते का वागत नसतील? तर काही लोक सूचनांप्रमाणे वागत नाहीत कारण त्यांना सार्वजनिक मालमत्तेबद्दल काळजी नसते. त्याचबरोबर आपल्या जीवाचीही ते पर्वा करत नाहीत आणि ही माणसे सर्वस्वी बेजबाबदार असतात, म्हणून ते अशा प्रकारे वागत असतात. त्याचबरोबर बघा, स्वाध्यायामधला शेवटचा प्रश्न आहे की तुमच्या शाळेत कोणकोणत्या ठिकाणी सूचना लिहाव्या लागतील ती ठिकाणे ठरवा आणि तेथे लिहायच्या सूचना मित्रांशी चर्चा करून लिहा. बघा, आपण शाळेमध्ये कोणकोणत्या ठिकाणी है ना, ज्या ठिकाणी आपण बघतो पाण्याची व्यवस्था असते शाळांमध्ये त्या ठिकाणी सूचना लिहिल्या. त्याचबरोबर कचरा कुंडी असेल, त्याचबरोबर वर्गामध्ये असेल, त्याचबरोबर है ना शाळेच्या प्रवेशद्वारावरती असतील. यासाच तुम्ही आपल्या मित्रांबरोबर चर्चा करून आणखीन कोणकोणत्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सूचना लिहू शकतो याची चर्चा करा. तर हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण. तर आता आपण याच प्रस्तुत चित्रसंदेश या पाठावरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि त्यांची उत्तरं हा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून कळवा. चला सुरुवात करूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. चालत्या वाहनाविषयी काय सांगितलेलं आहे बघा, चालत्या वाहनात घाईघाईने चढू नका किंवा उतरू नका. बघा, त्याचबरोबर दुसरा प्रश्न आहे, चालत्या वाहनातून प्रवास करताना कोणती खबरदारी घ्यावी, म्हणजे कोणती काळजी घ्यायला पाहिजे. खबरदारी म्हणजे काळजी. तर चालत्या वाहनातून आपण हात बाहेर काढू नये किंवा डोकावून पाहू नये या गोष्टीची काळजी घ्यायला हवी. दुसरा प्रश्न आहे बघा पुढं, प्रस्तुत पाठात कोणते दोन महत्त्वाचे संदेश दिलेले आहेत? बघा, विना तिकीट प्रवास करणे हा गुन्हा आहे, गुन्हा म्हणजे अपराध आहे. त्याचबरोबर मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक.
अशा दोन संदेश प्रस्तुत पाठातून दिलेले आहेत. पुढे बघा, चौथा प्रश्न आहे की कोणत्याही वाहनात काही खाल्ल्यास कचरा कुठे टाकावा? वाहनात काही खाल्ल्यास कचरा पुन्हा पिशवीत साठवावा व नंतर तो कचरा कुंडीत टाकावा. नाहीतर बऱ्याचदा आपण बघतो प्रवासादरम्यान खिडकीतून है ना, आपण जे खाल्लेलं आहे ते खिडकीतून बाहेर टाकतात. तर असं न करता तो आपल्याजवळ असणाऱ्याच पिशवीमध्ये, कॅरी बॅगमध्ये तो साठवायला आणि नंतर त्याला कचरा कुंडीमध्ये टाकलं गेलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, तुमचा मित्र वारंवार बसमधून हात बाहेर काढत असल्यास तुम्ही काय कराल? तर त्याला आपण समजावू की बाबा असं करू नको आणि त्याचबरोबर त्याला असं करण्यापासून थांबवू आणि त्याचबरोबर याचे परिणाम काय होतील हे त्याला समजावून सांगू. तर या प्रश्नाचं उत्तर आणखी तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता की तुम्ही आपल्या मित्राला कशा प्रकारे सांगाल. याच पाठावरती आधारित बघा थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला याच्यामध्ये की चित्रसंदेश या पाठात जी चित्रे दिली आहेत त्या चित्रांमधून कोणत्या सूचना व संदेश दिला आहे ते लिहा. तर बघा उत्तर, चित्रसंदेश या पाठात जी चित्रे दिली आहेत त्यात बसमधून बाहेर थुंकू नये, बसमध्ये कचरा टाकू नये असा संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होईल असं वागू नये. त्याचप्रमाणे चालत्या वाहनात चढणे, उतरणे अथवा हात बाहेर काढणे यामुळे आपल्या जीवाला धोका आहे असा संदेश प्रस्तुत पाठातून दिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, तुम्ही शाळेच्या बसमधून प्रवास करताना कोणती काळजी घ्याल? तर आम्ही शाळेच्या बसमधून प्रवास करताना खिडकीतून हात किंवा डोकं बाहेर काढणार नाही. त्याचबरोबर बसमध्ये दंगामस्ती करणार नाही, या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. पुढचा प्रश्न आहे बघा तिसरा, की तुम्ही कोणकोणत्या वाहनांनी प्रवास केला आहे? बघा उदाहरणादाखल या ठिकाणी bus, rickshaw, taxi, cycle, motorcycle, आगगाडी, बोट, जहाज या वाहनांनी प्रवास केलेला आहे. किंवा या ठिकाणी तुम्ही आणखीन ॲड करू विमानाने प्रवास केलेला आहे, है ना. या ठिकाणी हवाई जहाज म्हणलं जाईल किंवा हे बोट किंवा जहाज म्हणलं जाईल. पुढं आहे वाहन चालवताना पाळावयाच्या नियमांबाबत सूचना लिहा. बघा वाहन चालवताना म्हणजे ड्राईव्ह करताना सीट बेल्ट लावला गेला पाहिजे. त्याचबरोबर गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका, है ना. त्याचबरोबर ज्वलनशील पदार्थ गाडीत बाळगू नका. ज्वलनशील म्हणजे लगेच ताबडतोब आग पकडणारे. मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा वापर करा, हेल्मेट घाला आणि सिग्नल तोडू नका, म्हणजे रोडवरून प्रवासाचे जे नियम आहेत त्यांचं पालन करा. अशा प्रकारचे नियम वाहन चालवताना आपण पाळले पाहिजेत.
पुढे बघा आता योग्य सूचनांसमोर टिक मार्क अशी खूण करा. चारचाकी चालवताना सीट बेल्ट लावावा, अगदी बरोबर आहे, म्हणून या ठिकाणी टिक मार्क केलेला आहे. बागेतील फुले तोडू नयेत, अगदी बरोबर. कचरा कचरा कुंडीच्या बाहेर टाकावा, हे चूक आहे, कारण कचरा हा कचरा कुंडीमध्येच टाकला गेला पाहिजे. वर्गाच्या भिंतीवर बाकांवर पेनाने लिहावे, तर हे पण चूक आहे, कारण असं करू नये, है ना. रस्त्याच्या मधोमध चालावे, हे पण चूक आहे, कारण रस्त्याच्या मधोमध चालण्याने आपल्याला धोका होऊ शकतो, त्यामुळे रस्त्याच्या कडेनं चाललं पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये, अगदी बरोबर आहे, है ना. त्यामुळं सार्वजनिक मालमत्ता ही आपलीच आहे, त्यामुळं थुंकल्यामुळं अनेक आजार पसरू शकतात, त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. शाळेच्या आवारात फेरीवाल्यांना येण्यास मनाई आहे, बरोबर आहे, कारण बाहेरचे खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला धोका होऊ शकतो, त्यामुळं त्यांना फेरीवाल्यांना मनाई आहे. विना तिकीट प्रवास करणे हा गुन्हा आहे, अगदी बरोबर. पाण्याचा वापर करून झाल्यावर नळ तसाच चालू ठेवावा, चुकीचं आहे ना, पाण्याचा अपव्यय करू नये, तो लगेच नळ बंद करावा. आणि शेवट आहे बघा, घराबरोबरच आपला परिसरही स्वच्छ ठेवावा, बरोबर आहे. म्हणजे घराची कळा अंगण सांगतं, तसं आपल्या घराबरोबरच आपल्या घराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील स्वच्छ असला पाहिजे. तर थोडक्यात काय चित्रसंदेश या पाठामधून आपल्याला संदेश काय भेटतोय बघा, पाठ परिचय. चित्रसंदेश या पाठामध्ये सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक वाहनातून प्रवास करताना कोणत्या गोष्टीचं पालन करावं हे चित्रांसहित सूचना देऊन सांगितलेलं आहे. तर असा संदेश आपल्याला या पाठातून मिळतो. प्रस्तुत पाठावरती आधारित शब्दार्थ बघा, है ना. थुंकणे, इथं थोडंसं स्पेलिंग एरर झालेलं आहे. थुंकणे म्हणजे थुकी बाहेर टाकणे. कचरा म्हणजेच केर. वाहन म्हणजे प्रवासाचं साधन, व्हेकल. घाईघाईने म्हणजे त्वरेने, लगेच, ताबडतोब. धोक्याचे म्हणजेच भयावह. बघा इंग्रजी शब्दांचे अर्थ पण दिलेले आहेत या ठिकाणी पुढं, म्हणजे या शब्दांचा इंग्रजीमध्ये काय म्हणतात, है ना. डेंजरस, प्रवास, पर्यटन म्हणजे सफर, अ जर्नी, गुन्हा, अपराध, अ क्राईम, मन म्हणजे चित्त, ज्याला माइंड म्हणलं जातं, उत्तम म्हणजेच अत्यंत चांगलं, उत्कृष्ट, बेस्ट किंवा एक्सलंट. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल, चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.